नमस्कार मुलांनो, आपल्या किड्स can T V या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक मजेशीर आणि शिकवण देणारी गोष्ट ऐकणार आहोत. तिचं नाव आहे सिंह आणि उंदीर.
एकदा एका दाट जंगलात एक मोठा बलवान सिंह झोपला होता. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे त्याला गाढ झोप लागली होती. तेवढ्यात तिथून एक छोटासा उंदीर खेळत खेळत गेला. त्याला सिंहाच्या अंगावरून धावायची खोड आली. उंदीर इकडून तिकडे पळत होता. त्याच्या धावपळीमुळे सिंहाची झोपमोड झाली. रागाने सिंहाने आपल्या मोठ्या पंजात उंदीर पकडला आणि म्हणाला, अरे, तू माझ्या अंगावर कसा काय चढलास? मी तुला आत्ताच खाऊन टाकतो. उंदीर थरथरत म्हणाला, मला माफ कर रे जंगलाच्या राजे, मी एक छोटासा प्राणी आहे. मला सोडून द्या. कदाचित कधीतरी मी तुमच्या उपकाराला उतराई होऊ शकेन. सिंह मोठ्याने हसला. अरे बाळा, इतका छोटासा उंदीर माझी काय मदत करणार? पण तुझी विनंती बघून मी तुला सोडतो. असं म्हणून सिंहाने उंदराला सोडून दिलं. काही दिवसांनी जंगलात शिकारी आले. त्यांनी जाळं टाकून सिंहाला पकडलं. सिंह फार जोरजोराने ओरडू लागला, पण त्यातून बाहेर पडता आलं नाही. हे ऐकून उंदीर धावत आला. त्याने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळं कुरतडायला सुरुवात केली. थोड्याच वेळात जाळं फाटलं आणि सिंह मोकळा झाला. सिंह म्हणाला, अरे छोट्या मित्रा, मी तुझी गंमत केली होती, पण आज तू खरंच माझा जीव वाचवलास. तुझी मदत मी आयुष्यभर लक्षात ठेवेन.